नमस्कार, नवी पहाट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिसणारं लाल बटन दाबून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच घंटीच्या बटनाला पण प्रेस करा. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वृषभ राशीविषयी माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूयात ज्योतिष शास्त्राप्रमाणे कसे असते वृषभ राशीचे स्वरूप. वृषभ राशी पृथ्वी तत्वाची असून राशीचा स्वामी शुक्र आहे. हे लोक शांत स्वभावाचे असून शांतिप्रिय असतात. यांना जीवनात परिवर्तन नको असते. हे फार सामाजिक स्वभावाचे लोक असतात आणि आपल्यापेक्षा मोठ्यांचा नेहमी आदर सन्मान करतात. नेहमी सुखी आणि विलासपूर्ण जीवन जगणे पसंत करतात. चेहरा सुंदर आणि आकर्षक असतो. कपाळ रुंद, मान थोडी जाड असते. मध्यम किंवा जाड शरीराचे असतात. सुदृढ शरीर असते. कमर किंवा बगलेमध्ये तीळ अथवा मस्सा असतो. हे प्रेमपूर्वक व्यवहार करणारे, विपरीत लिंगाप्रती आकर्षण असते. संगीत किंवा कलेमध्ये रस असतो. यांना प्रेम करणारी व्यक्ती आणि सुंदर भोजन खूप आवडते. आराम करणे जास्त पसंत करतात. शारीरिक आणि मानसिक शक्ती चांगली असते. हे खूप चांगले मित्र असतात. स्पष्ट बोलणारे, धनसंचय करणारे, विचारपूर्वक खर्च करतात. यांचे जीवनाप्रती काही सिद्धांत असतात. यांना समजणे फार अवघड असते. प्रत्येक काम प्रेमाने आणि बारकाईने करतात. स्मरणशक्ती चांगली असल्याने हे गोष्टी लवकर विसरत नाहीत. नेता, संगीतकार, चित्रपट निर्माता, कलाकार, सौंदर्य प्रसाधनाचा व्यापार करणारे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, सुगंधित द्रव्याचा वापर करणारे, अलंकार बनवणारे अशा प्रकारचे व्यवसाय करतात. विपरीत लिंगाप्रती आकर्षण असते. पत्नीवर भरभरून प्रेम करतात. सर्दी, खोकला, टॉन्सिल, पोट गचबसणे, कफ विकार, मतिभ्रम होणे, यांना गळ्याचे आणि तोंडाचे रोग होऊ शकतात. यांना पैसा कमावण्यात आनंद मिळतो. नेहमी धनसंचय करत राहतात. पैशाने पैसा कमावण्यात शाली असतात. फार विचारपूर्वक प्रेमात पडतात. प्रेमासाठी कुणाच्या मागे लागणे यांना आवडत नाही. हे आपल्या कामुकतेप्रती जागरूक असतात. हे नैतिक स्वरूपाचे असतात. यांच्यात प्रेम करण्याची महान क्षमता असते. विपरीत लिंगाप्रती फार लवकर आकर्षित होतात. जे यांची मदत करतात त्यांच्याकडे हे फार लवकर आकर्षित होतात आणि त्यांना खुश ठेवण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करतात. या लोकांच्या प्रेमाला फार वेगाने सुरुवात होते, पण अनेक वेळा त्याचा अंत मैत्रीमध्ये होतो. या लोकांना जर मनासारखा जीवनसाथी मिळाला तर यांचं नातं आयुष्यभर टिकत असतं. या लोकांना कन्या आणि मीन राशी आकर्षित करतात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्योतिषशास्त्राप्रमाणे वृषभ राशीविषयी माहिती देण्यात आली आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.